16 जानेवारीची पहाट. कानपूरच्या महाराजपूर पोलीस स्टेशनला sachin singh bhadoriya नावाचा एक पुरुष रडत रडत आला. एवढ्या पहाटे कुणीतरी रडत आले हे बघून पोलिसांनी त्याला शांत केलं, बसवलं, चौकशी केली, दिलासा दिला. त्याच्यासोबत काहीतरी विचित्र घडलंय याचा अंदाज पोलिसांना आला होता, पण का रडतोय या प्रश्नावर त्या पुरुषाचं उत्तर होतं, साहब मैंने अपने बीवी को मारा है, उसकी बॉडी घर पे. हमसून हमसून रडणारा माणूस खुनी आहे हा पोलिसांना सुद्धा हादराच होता. पण त्यापेक्षा हादरवणारी गोष्ट होती या नवरा बायकोची स्टोरी. 4 महिन्यांपूर्वी लव्ह मॅरेज, घरच्यांनी तोडलेले नातेसंबंध, सगळ्याचा शेवट झाला तो म्हणजे खून. कारण होतं संशय, पाळत आणि आपल्याच घरात आपल्याच बेडवर आपलीच बायको 3 तरुणांसोबत दिसल्याचं दृश्य. विचित्र वाटणारी पण प्रत्यक्षात घडलेली घटना उलगडून सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Sachin Singh Bhadoriya आणि श्वेता सिंग मूळचे फतेहपूर जिल्ह्यातल्या मोहनपूरचे. दोघंही लहानपणापासून एकमेकांना ओळखायचे. याच ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघं रिलेशनमध्ये आले आणि याची माहिती श्वेताच्या घरच्यांना समजली. श्वेताच्या घरच्यांनी बराच राडा घातला. त्यांनी श्वेतावर दबाव टाकला आणि तिला सचिनच्या विरुद्ध छेडछाड आणि अत्याचार केल्याची तक्रार द्यायला लावली. सचिनला 2 महिने जेलमध्ये जावं लागलं, पण तिथून बाहेर आल्यावर श्वेताने त्याला साथ द्यायचं ठरवलं. ऑगस्ट 2025 मध्ये दोघं घरातून पळून गेले. कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध जाऊन लग्न केलं. अर्थातच लग्नाची बातमी घरी समजली आणि दोघांच्याही घरच्यांनी सचिन आणि श्वेतासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. आता या दोघांपुढे संसार उभं करायचं आव्हान होतं. आपल्याच गावात राहून चालणार नव्हतं म्हणून या दोघांनी गुजरात गाठलं, मग सुरतला गेले. काही दिवस अक्षरशः रस्त्यावर काढले. तेव्हा सचिनला एका कंपनीत काम मिळालं, राहायला जागा मिळाली. महिनाभर दोघंही सुरतमध्ये राहिले. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये त्यांनी शिफ्ट व्हायचं ठरवलं आणि ते आले कानपूरला. इथल्या महाराजपूर नगर परिसरात न्यू हायटेक सिटी colony त्या दोघांनी भाड्याने एक घर घेतलं. सचिनने एक रिक्षासुद्धा भाड्याने घेतली. सकाळी लवकर घरातून बाहेर पडायचं, रात्र होईपर्यंत रिक्षा चालवायची आणि रात्री घरी यायचं, हे त्यांचं रुटीन. त्याच्या डोक्यात होतं आपल्या बायकोला सुखी आयुष्य द्यावं, आपले दिवस बदलून टाकावेत. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण काही महिन्यांनंतर नवरा बायकोमध्ये भांडण व्हायला सुरुवात झाली. सचिनला बायकोवर संशय आला होता. त्याला वाटत होतं आपल्या बायकोचं कुणाशी तरी अफेअर सुरू आहे. आपण दिवसभर रिक्षा चालवायला गेलो की आपली बायको कुणाला तरी भेटते असं सचिनला वाटायचं. दोघांमध्ये भांडण व्हायचं हेच कारण होतं. श्वेता सचिनचे आरोप फेटाळत होती, पण तरीही सचिनचा संशय कायम होता. त्यात श्वेताच्या बँक अकाउंटमध्ये सारखे पैसे यायचे. श्वेता कुठंच काम करत नव्हती, त्यामुळे पैसे यायचं काहीही कारण नव्हतं. त्यामुळं सचिननं तिला याबद्दल विचारलं तेव्हा श्वेताचं उत्तर होतं, माझी आजी मला पैसे पाठवते. आता ज्या कुटुंबानं श्वेताशी संबंध तोडलेत त्यातलं कोणी श्वेताला पैसे का पाठवेल याचं उत्तर मात्र श्वेताकडे नव्हतं. श्वेता आणि सचिन राहायचे त्यांच्या समोरच जवळच असलेल्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमधली मुलं राहायला होती. सचिनचा डाऊट होता याच मुलांपैकी एकासोबत श्वेताचे संबंध असतील, पण त्याला कुठला पुरावा सापडत नव्हता. त्यामुळे त्यानं बायकोवर पाळत ठेवली तरीही कुठली लिंक लागली नाही. पण त्यानं आपली पाळत कायम ठेवली आणि 15 जानेवारीच्या रात्री समोर आला श्वेताचा खरा चेहरा. 15 तारखेला रात्री सचिननं श्वेताला कॉल केला आणि सांगितलं, मी आज माझ्या मित्रांसोबत पार्टी करणार आहे, त्यामुळे रात्री घरी येणार नाही. श्वेता ओके म्हणाली. वर सचिनला सांगितलं, मी सुद्धा आज दिवसभर झोपलेले नाही, त्यामुळे लवकर झोपेल. एवढंच बोलून तिने फोन कट केला. पण सचिन पार्टीला जाणार नव्हता. त्यानं बायकोवर पाळत ठेवलेली. आज त्याला पर्दाफाश करायचा होता. आपण घरी येणार नाही असं सांगून मध्यरात्री तो घरी आला. त्याच्या घराचं दार तुटलेलं, त्यामुळे दार एका दोरीने बांधून ठेवलेलं. सचिनने दोरी तोडली, तो शांतपणे घरात शिरला. बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला समोरचं दृश्य बघून धक्का बसला. श्वेता आक्षेपार्ह स्थितीत बेडवर झोपली होती आणि तिच्यासोबत 3 मुलं होती. तिच्याच समोर राहणारी इंजिनिअरिंगला असलेली 3 मुलं. सचिन हा सगळा प्रकार बघून हादरला. त्यानं आपल्या मोबाईलमध्ये सगळं शूट करायचा प्रयत्न केला तेव्हा ही तिन्ही मुलं त्याच्या अंगावर धावून आली आणि त्यांनी सचिनला मारायला सुरुवात केली. घरात सुरू असलेला गोंधळ आजूबाजूच्या लोकांच्या कानावर गेला. ही लोकं जमा झाली. त्यांनी 112 नंबरवर कॉल करून पोलिसांना माहिती दिली. पोलीस घरी आले आणि सगळ्यांना चौकशीसाठी पोलीस चौकीला घेऊन गेले. पोलिसांनी सचिन आणि श्वेताला समजून सांगितलं, भांडू नका, वाद सोडून द्या असं सांगितलं आणि त्या 3 मुलांना चौकशीसाठी पोलीस चौकीमध्येच थांबवून ठेवलं. पण घरी आल्यानंतर सचिन आणि श्वेता यांच्यात पुन्हा वादाला सुरुवात झाली. तेव्हा श्वेतानं सचिनला धमकी दिली, जर तू त्या मुलांना अडकवलंस तर मी तुलाही अडकवीन आणि त्या मुलांसोबत राहायला जाईन. याआधी पण खोटी तक्रार करून तुला जेलमध्ये टाकलं होतं, परत टाकायला वेळ लागणार नाही. तुला काय करायचंय ते कर, मला मारून टाकलंस तरी चालेल. काही वेळाआधी घडलेला सगळा प्रकार आणि त्यानंतर श्वेताने पुन्हा जेलमध्ये टाकायची दिलेली धमकी यामुळे सचिनला आपल्या बायकोचा प्रचंड राग आला. त्याने याच रागाच्या भरात श्वेताला ढकलून दिलं आणि तिचा गळा दाबून खून केला. मृतदेह तसाच सोडून तो काही वेळ बसून राहिला. मग रागाच्या भरात आपल्या हातून झाल्याची जाणीव त्याला झाली. मग त्याने श्वेताचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळला आणि तिथून पळ काढला. त्यानंतर पुढचे काही तास तो कानपूरच्या रस्त्यांवर एकटाच फिरत राहिला. शहरातल्या एका टॉवरवर बसून राहिला आणि शेवटचा पर्याय म्हणून रडत रडत पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना सांगितलं, साहब मैंने अपने बीवी को मारा है, उसकी बॉडी घर पे. पोलिसांनी सचिनला ताब्यात घेतलं, थेट त्याचं घर गाठलं. तेव्हा पोलिसांना ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला श्वेताचा मृतदेह सापडला. सचिनच्या चौकशीत या दोघांची लव्ह स्टोरी आणि हत्येचा थरार समोर आला. ऐकून पोलिसांना सुद्धा धक्का बसला. पण आता सचिन आणि श्वेता राहायचे त्या गल्लीत शांतता आहे, कारण तिथल्याच मुलांना एका लग्न झालेल्या महिलेसोबत त्या महिलेच्या नवऱ्यानेच पकडलं आणि याचा शेवट झाला तो एका धमकीमुळे आलेला राग आणि त्या रागाच्या भरात केलेल्या खुनाने.